स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयात पुढील सुनावणी सहा मे रोजी होणार आहे. याआधी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात चार मार्च रोजी सुनावणी होणार होती. मात्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची अत्यंत महत्त्वाची सुप्रीम कोर्टातील सुनावणी मागील तारखेला होऊ शकली नाही. हे प्रकरण कोर्टाच्या एकोणतीसाव्या क्रमांकावर होतं. मात्र कोर्ट क्रमांक तीन मध्ये दुपारी एक वाजेपर्यंत कामकाज चालणार असल्याने फक्त आठव्या क्रमांकापर्यंतची प्रकरणं ऐकली गेली. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाचा मुद्दा रखडल्याने राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्यासंदर्भात विनंती न्यायालयाकडे करण्यात आली. तर ओबीसी आरक्षण असो किंवा नसो, मात्र निवडणुका व्हाव्यात अशी मागणी याचिकाकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयात केली आहे. राज्यात अनेक ठिकाणी तीन ते चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाही. देशात लोकसभेपाठोपाठ राज्यात विधानसभा निवडणूक झाली. त्यानंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील यावर सर्वत्र चर्चा सुरू आहे. या प्रकरणी मागील सुनावणीत सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकार आणि याचिकाकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणासंदर्भात काय झालं याबद्दल विचारणा केली होती. त्यावर दोन्ही बाजूंकडून याबाबत स्पष्टता आल्याचं सांगण्यात आलं होतं. सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने आपली बाजू मांडण्यासाठी एक तास तर याचिकाकर्त्यांनी अर्धा तासाचा वेळ मागितला होता. त्यामुळे जर चार मार्च रोजीच्या सुनावणीत या संदर्भात युक्तिवाद पूर्ण झाले तर हा विषय मार्गी लागून निवडणुका एप्रिल मे मध्ये होण्याची शक्यता होती. मात्र हा विषय पूर्ण होऊ शकला नाही. त्यामुळे या प्रक्रियेला आणखी वेळ लागणार असल्याने आता निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.